शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंदर काळेवस्ती रामहिंगणी. अरे, स्वाभिमानाने केलेली कामं माणसाच्या मनात आत्मविश्वास निर्माण करते, अशी सांगणारी कथा मी आपल्या समोर सादर करत आहे. माझ्या कथेचे नाव आहे अनुभवी शेतकरी. अनुभवी शेतकरी. आयुष्याभर काबाड कष्ट करून राबणारी आणि आठ एकराची शेती स्वतःच्या मालकीनं केली होती. शून्यातून विश्व निर्माण केले होते. पण त्यांची तिन्ही मुले निघाली उडान टप्पू आणि काम चुकार की शाळा शिकली नाही, झाली बरी मोठी, शेतीच्या कामाला हातही लावत नव्हती. दिवसभर हिंडायचं आणि जेवायला तेवढं वेळेवर यायचं, एवढंच ती पोरं करत होती. उतार वयामुळे बिछाण्यावर पडलेल्या रामरावांना ओसाड पडल्याचे दुर्दैवी स्वप्न दिसत होते. काळजाला पीळ घालून रामराव उघड्या डोळ्यांनी सारे पाहत होते. काय करावं काही समजत नव्हतं. एके दिवशी डॉक्टरांकडे जाण्याच्या उद्देशाने रामराव पेठेत गेले. पेठेतल्या बँकेत गेले. बँकेतल्या साहेबांशी अर्धा तास चर्चा केली. त्यांच्या मनात वेगळाच विश्वास निर्माण झाला. ते मोठ्या उत्साहाने घरी आले. बायकोला सर्वांना जेवायला वाढायला सांगितले. तिन्ही मुली जेवायला बसले. रामराव बोलू लागले, पोरांनो, आता मी फार थकलो या, माझ्याच्यानं शेतीवाडीची कामं होणार नाहीत. तुम्हाला शेतीवाडीची कामं करायला कमीपणा वाटतो. तुमच्यासाठी कर्जाची सोय करून आलो या. बँक दहा हजार रुपये भरा. कागदपत्राची मी जुळवाजुळव केली. तिन्ही मुलांना अगदी आनंद झाला. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर पाच लाखाचे आकडे दिसत होते. काहीतरी करून बँकेत दहा हजार रुपये भरायचेच असा प्रत्येकाने विचार केला, पण पैशाची जुळवाजुळव काही होईना. दुसऱ्या दिवशी तिन्ही मुले रामरावांचा निरोप घ्यायला आली. बाबा, आम्ही शहरात चाललो, महिन्याभराने दहा हजार रुपये कमवून घरी घेऊन येतो. रामरावांना आश्चर्य वाटले आणि मनोमन आनंद झाला. लगातीर निशाने पण असं झालं होतं. झालं, तिघे पण शहरात आली. मोठ्याला खूप प्रयत्न करून काहीतरी किराणा मालाच्या दुकानात सात हजार रुपयाची नोकरी मिळाली. मधला पाच हजार साठी हॉटेलमध्ये साफसफाई करू लागला. धाकट्याला एका रसवंती गृहात सहा हजार रुपयाची नोकरी मिळाली. पहिल्याच दिवशी गोट्याने शेंगदाण्याच्या पोत्यातले शेंगदाणे उचलले तर तोंडात टाकले. मालकाने पाहिले, त्याला काहीच समजत नाही. त्याचा अपमान केला. तो मान खाली घालून पोती उचलू लागला. मधल्याची तर पुरी वाट लागली होती. त्याला आपल्या मळ्यातला पाट आठवत होता. एवढा आपण आपल्या शेतातच केले असते तर, असे त्याला वाटू लागले. उसाचे रसाचे पैसे पाहून आपल्या मळ्यातच साठवलं असतं. धाकट्याची तर परिस्थिती वेगळी नव्हती बरं का. त्याला पण आपल्या मळ्यातला पाट आठवत होता. आपण एवढं आपल्या शेतातच केले असते तर, असे त्याला वाटू लागले. इकडे मात्र रामरावांची पत्नी तिन्ही मुलांना विचारायला पुरी व्याकुळ झाली होती. रामरावांच्या पत्नीला अंगात धीर देत होते.
पोरं काय वनवासाला गेली नाही, त्यांच्या पंखांची ताकद नको का आजमावायला. मी शक्क लढवले ती. महिन्याभराने तिन्ही मुले अगदी अशक्त होऊन घरी आली आणि रामरावांचे पाय धरले, म्हणाले, बाबा आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. दहा हजार रुपये भरायची आमची लायकी नाही, आम्हाला माफ करा. रामराव बोलू लागले, अरे माझ्या पोरांनो, मी अगोदर हेच सांगत होतो, हातच सोडून पळ त्याच्या पाठीमागे लागू नका. त्यांच्या डोळ्यातला आत्मविश्वास पाहून रामराव मनोमन निश्चित झाले आणि त्या रात्री त्यांना शांत झोप लागली, शांत झोप लागली, शांत झोप लागली.